या Beed जिल्ह्याचा खासदार म्हणून ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळेस मी पहिला फोन कुणाला केला असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला केला आणि जयंतदादांना केला. तुम्ही घाबरू नका, मी निवडून आलेलो आहे, निकाल लागायला किती वेळ होऊ द्या, एक तुमचा सेवक माझ्यासोबत तिथं बसलेला आहे. आणि ते महबूबबाई माझ्यासोबत सावलीसारखे होते. दादा तुम्ही सांगितलं त्याचं एक तुम्हाला सांगतो, तुम्ही मला कानात बोललात की महबूबभाई ठाम तुमच्या मागे आहे. त्याचं कारण काय आहे की राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले तरी मी शरदचंद्रजी पवार साहेबांवर आहे. फक्त एकाच माणसाला माहित होतं जयंतदादाच्या नंतर, ती म्हणजे महबूबभाई. त्याच्यामुळं ते नक्कीच असणार, स्वाभाविक आहे. आणि आज तुम्ही म्हणलात मला काल माहित झालं, पण आदरणीय रजनीताईंना या कार्यक्रमाला बोलवायचं होतं असं सर्वांचं मनोगत होतं, असं मला काल रात्री सांगितलं गेलं. पण म्हणले ताई उपलब्ध नाहीत, त्यांना दिल्लीच्या कुठले तरी तीन चार स्टेटमध्ये कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे त्यांना उपलब्धता होता आली नाही. त्याच्यामुळं आम्ही दोघांच्या रूपात का दोघांच्या माध्यमातून एकच बघतो, मग ताई नाही तर दादा, म्हणून हे सर्वांनी दादांना बोलवलं आणि दादा तुम्ही आला, तुम्ही एवढं सुंदर आम्हाला आशीर्वाद दिलात, त्याच्यामुळे तुमचेही आभार मानणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस तुम्ही काँग्रेस म्हणून जी भूमिका घेतली त्यावेळेस तुमचंही सर्वांचं कौतुक करणार आहे. शिवसेनेने भूमिका घेतली. आज शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, जिल्हा प्रमुखांनी, की बाप्पा आम्हालाही गृहीत धरू नका, म्हणजे आम्हाला सोडू नका, अर्थ त्याचा की आम्हाला गृहीत धरून काम करू नका. गृहीत धरून याचा अर्थ असा आहे की त्यांना आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही खासदार झालाय तर महाविकास आघाडीचे खासदार आहेत, पण मी तर म्हणलं तुम्हाला मी इंडिया आघाडीचा खासदार आहे, Beed जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा खासदार मी आहे. आणि ते स्वाभाविक आहे, आता Beed जिल्ह्याच्या जनतेचाच खासदार मी आहे. त्याच्यामुळं आता कुणाला काय वाटतंय, कशामुळे वाटतंय आणि का वाटून घेतात त्याला काही किंमत राहिलेली नाही. आता Beed जिल्ह्याचा खासदार कोण म्हणलं तर त्याचं नाव बजरंग सोनवणेच येत आहे. त्याच्यामुळे आता वाईट वाटून काय फायदा आहे? ज्यांना आणखी पचतच नाही त्यांना माझी विनंती आहे हात जोडून की जरा शिका. गेली पंधरा वीस नव बघा बोलताना कोणतरी म्हणलं, पण दोन हजार चार ला एकदा राष्ट्रवादी स्थापन झाली, त्याच्यानंतर दोन हजार चार ला एकदा आदरणीय जयसिंग काका गायकवाड Beed जिल्ह्याचे खासदार झाले होते. त्याच्यानंतर गेली वीस चार तीन टर्न मध्ये आम्ही चारदा मतदान केलं. rashtrawadi Congress काँग्रेस इंडिया आघाडीचा आमचा उमेदवार पराजित झाला. त्याच्यातला एकोणीसचा पराजय हा माझा झाला. पण मला कधी जळफळाट केला नाही, कधी लोकांना कुणाला म्हणलो नाही की तुम्ही आमचा पराजय केलाय, कुणाला म्हणलो नाही की तू माझं काम केलं नाही. ज्यांनी दिया उसका भला, न दिया उसका ही भला. त्याच्यामुळे सर्वांनी आमचं काम केलं आणि त्या ह्याच्यातून Beed जिल्ह्यातल्या जनतेनं ते म्हणले मागचा चुकल्याला तुझा पराजय आता एकदा विजयात रूपांतर करायचंय, आणि या मायबाप जनतेनं माझा विजय करून दिला.
या घटकामध्ये काम करताना सर्वांचं योगदान आहे, सर्व जाती धर्माच्या घटकाचं योगदान आहे. प्रत्येक वेळेस तोच तोच पाडा मी वाचित बसणार नाही, पण माझ्या मनोगतात पण मी आज बोललं पाहिजे की सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मतदान केलंय. कुठलीही जात अशी नाही. मी विशेष सांगणार आहे, केज तालुक्यातल्या एक दोन गावाचं सॅम्पल. कोणी म्हणतंय एखाद्या विशिष्ट जातीवर प्रक्षेप प्रक्षेप टाकला जातोय आणि सांगितलं जात आहे की या विशिष्ट जातीमुळे आमचा पराजय झाला. पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय, देवगाव असेल, दोनच गाव सांगणार आहे, किंवा वडमावली दहिफळ असेल, तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही, त्या गावाने मला मतं दिलेत. नामेवाडी असेल, गपेवाडी असेल, त्या गावाने मला मतं दिलेत. म्हणजे एक सॅम्पल सांगायला, म्हणजे आणखी बाकी गावाचे नावं घ्यायचे राहिले की म्हणतील काय हे मतं दिले मला, परवा केली नाही की काय म्हणणार आहेत कोण. दादासाहेब, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला कोल्हापूरची जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे मतदानाच्या दिवशी असे आदेश होते, हाना मारा तोडा, पण ताब्यात घेऊन तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला करा, असं आमच्या भाऊ साहेबांचे आदेश होते. रेकॉर्डिंग आहे, जिम्मेदारीशी बोलतच नाही. पण आता देवगावला सुद्धा म्हणले लोक काय करायचं ते करा, पण आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं जे चिन्ह आहे मशाल, या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्यासाठी म्हणून तेव्हा आम्हाला तिथं बॉल दोन्ही एक जमलिंग झालेली, तिथं रेसी वीसी आता चालू ही ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस, या माणसावरच मतदान दिलं आणि मला खासदार करण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटा दिला, एक टोपलं टाकलं. आणि या मग ह्या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही. मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे, आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवी. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत, तुम्ही किती हवेत जा. पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेल. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. Beed जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिले.